धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा थकीत बिल, थकीत बिल.
प्रलंबित बिलांकरिता कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे काम बंद आंदोलन. प्रलंबित बिल मिळावे या मागणीसाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने काम बंद आंदोलन सुरू केले आहे. प्रलंबित देयके त्वरित अदा करावे या मागणीसाठी बांधकाम भवन आवारात आपली सर्व वाहने उभी करून बांधकाम विभागाचा तीव्र निषेध केला आहे. तसेच यावेळी जिल्ह्यातील सर्व कंत्राटदारांनी जोरदार निदर्शने केली. यावेळी कंत्राटदारांनी डंपर, जेसीबी यासारखी वाहने बांधकाम विभागात आणून शासनाचा निषेध व्यक्त केला. धुळे जिल्ह्यातील ऐंशी टक्के कामे पूर्ण झाली आहेत, मात्र शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी पाठवला जात असल्याने कंत्राटदार अडचणीत सापडले आहेत. शासनाने त्वरित बाकी असलेली सर्वच बिले अदा करावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनकडून यावेळी देण्यात आला आहे.
यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून
आजपर्यंत
आजपर्यंत पाच टक्के आठ टक्के अशी नि निधी वितरित केली, तरी आमची मागणी ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आणि तुम्ही पाच टक्के आणि आठ टक्क्यांवर वळवण करता, तर आमची देयके ही शंभर टक्के प्रमाणात निघालीच पाहिजे. व याच्यापुढे कामावर जर शंभर टक्के नियोजन नसेल आर्थिक, तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. या याच्यापुढे तीव्र आंदोलन होईल.
तीव्र आंदोलन करू.